नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला भाग. पुढील भागामध्ये लग्नाचा गोंधळ घालायचा म्हणून आप्पा जित्या आणि मंग्याला 500 रुपये देत असतात. मंग्या म्हणतो, आबा बाप्पा बाबा, ह्या 500 रुपयाचं काय करू आप्पा, एवढे पैसे? आप्पा म्हणतात, वय गोंधळ घालायचा, एवढे पैसे लई झालेत. मंग्या म्हणतो, जित्या सांग. जित्या म्हणतो, आप्पा 3000 लागतील, 3000. आप्पा म्हणतात, एवढे घ्यायचे तर घे, नाही तर चल निघ. मंग्या म्हणतो, ठीक आहे, मग जातो आम्ही. जित्या म्हणतो, आप्पा अहो 2500 तरी द्या. पण काही केल्या आप्पा काय ऐकत नसतात. तेवढे त्यांचं लक्ष जातं. ते विचारतात, गोपाळ कुठं निघालास? गोपाळ म्हणतो, देवाला. तेवढ्यात फुलाबाई म्हणते, लालीला पण घेऊन जा. आणि आवाज देते, लाले ये लवकर बाहेर. आप्पा म्हणतात, गोपाळ जा जा, लालेला घेऊन जा आणि दर्शन करून या. जा गं लाले, गाडीवर मागं बस आणि जा. गोपाळ म्हणतो, आता केलं ना तुमच्या मनासारखं, सतत काय तुमच्या मनासारखंच करत राहू वय. तुम्ही जर असं वागत राहिला ना, मी पुन्हा घर सोडून जाईल. फुलाबाई घाबरत म्हणते, अरे असं नको बोलू. बरं लाले राहून दे बाई. आता ती पण मान हलवते आणि गोपाळ निघून जातो. तो आता मनीषाच्या घराबाहेर जातो. घराला कुलूप असतं. गोपाळ विचार करतो, अरे ही कुठं गेली? तो आता मनीषाला इकडे तिकडे शोधत असतो. मनात म्हणतो, मागच्या दाराने जातो, पण ही गाडी ही पण घेऊन जातो. तो आता मागच्या दाराने आत जातो, कपाट उघडतो आणि त्यामधील तिजोरीचा नंबर दाबतो. तिजोरी उघडती खरी, पण त्यामध्ये काहीच नसतं. आता गोपाळला खूप राग येतो. तो म्हणतो, ही मनीषा पैसे घेऊन पळाली की काय? तेवढे त्याला आवाज येतो आणि तो खिडकीतून डोकतो. तर बाहेर सुधाकर आणि एक हवालदार आलेले असतात. गोपाळ घाबरून म्हणतो, सुधाकर. सुधाकर घराला कुलूप बघतो आणि म्हणतो, ही अजून आली नाही? हवालदार म्हणतो, मॅडम कुठं गेल्या? सुधाकर म्हणतो, मला काय माहिती. तेवढ्यात मनीषा आणि गंगा येतात. सुधाकर गंगाला विचारतो, तुम्ही इथं काय करताय? गंगा सांगते, इनको चक्कर आ रहा था इसलिए आई. सुधाकर मनीषाला खूप विचारण्याचा प्रयत्न करतो, पण ती काही सांगत नाही. तो आता निघून जातो. गोंधळाची लोकं येतात, पूजा पण मांडतात, पण काही केल्या गोपाळ काय येत नाही. आप्पांना काळजी लागते. ते म्हणतात, हा गोपाळ गेला कुठं? गोपाळ म्हणतो, आप्पा मी इथं आहे. तो गोंधळासाठी मस्त तयार होऊन येतो आणि म्हणतो, इथं पूजा मांडली होती ना, मी मागच्या दाराने केव्हाच आलो आणि आवरत होतो. आता गोंधळ सुरू होतो आणि तेवढ्यात सुधाकर येतो. गोपाळ त्याला आरती द्यायला जातो. सुधाकर विचारतो, काय रे, तुझा तो मित्र कुठे? आता गोपाळ मासूमपणे विचारतो, मित्र? कुठला मित्र? मला तर खूप मित्र आहे. सुधाकर म्हणतो, नाटक नको करू, जो हळदीला आला आणि लग्नाला गायब झाला तो मित्र. हे सगळं नरुआजी ऐकत असते. गोपाळ मनात म्हणतो, याचं काहीतरी करावं लागणार, पण त्या पहिले पैसे आणि दागिने घेऊन ती मनीषा कुठं पळाली? असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.